चेअरमन श्री चंद्रकांत दौलता पुजारी, श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्ट खरसुंडी येथील श्री क्षेत्र खरसुंडी येथील देवस्थान तालुका आटपाडी, जिल्हा सांगली येथे असून या देवाची चैत्री यात्रा 2024 रोजी भरत असून या यात्रेत अतिशय उष्णता असल्यामुळे व भाविकांची यथा योग्य आम्ही सोय केलेली आहे. तसेच भाविकांनी येताना उष्माघात होऊ नये म्हणून आपण तयारीत यावे. तसेच भाविकांना सुलभतेने दर्शन व्हावे म्हणून मंदिरात ACची सोय केलेली आहे. ठिकठिकाणी पंखे लावलेले आहेत. दगडी फरशी घालण्यात आलेले आहे, जेणेकरून परिसर हा गार राहावा या हेतूने सगळी उपाययोजना केलेली आहेत. तसेच भाविकासाठी ठिकठिकाणी आरोचे पाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. भाविकांना सावलीतून दर्शन व्हावे म्हणून बारीची व्यवस्था केलेली आहे. दर्शन बारीत कुठं गोंधळ वगैरे होऊ नये म्हणून ठिकठिकाणी बंदोबस्त केलेला आहे. तसेच 24 तास लाईटची सोय केलेली आहे. मंदिरात सोलर सिस्टीम बसवून घेण्यात आलेली आहे. तसेच मंदिरात फ्लडची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून यात्रेत रात्रीच्या वेळेला चोरापासून त्रास होऊ नये म्हणून भाविकांची सोय केलेली आहे. तसेच यात्रेत होणाऱ्या उष्माघात होऊ नये म्हणून ROSची ही व्यवस्था जय भवानी मेडिकल विटा विजय पाटील यांनी ही ORSची सुविधा करून देण्यात. ज्या भाविकांना उष्माघाताचा त्रास होईल त्यांनी देवस्थानच्या जवळ किंवा स्टँडजवळ त्यांचे स्टॉल लावण्यात आले आहे. येथून त्यांनी संपर्क करून त्याचा लाभ घ्यावा. तसेच भाविकांना यथेच्छ दर्शन व्हावे म्हणून पोलीस बंदोबस्तही मागवण्यात आलेला आहे. तसेच बॅरगेटची सोय करून पार्किंगची व्यवस्था गावाबाहेर करण्यात आलेली आहे, जेणेकरून मंदिर परिसरात गर्दी होऊ नये. तसेच पालखी सोहळा हा 5 मे रोजी दुपारी 2:30 वाजता होणार आहे. उन्हाचा त्रास जास्त होणार आहे, तेव्हा या दिवशी गुलाल खोबऱ्याची उधळण जास्त प्रमाणात होणार आहे. त्यामुळे हवा दूषित होण्याचं संभव निर्माण होणार आहे. तरी भाविकांनी आपली तब्येत व्यवस्थित जपावी, आपली लहान मुले सांभाळावी ती आणि चोरापासून सावध राहावं. आपल्याबरोबर आणलेल्या वस्तू ज्यांनी त्यांनी सांभाळाव्या त्या आणि ट्रस्टला सहकार्य करून यात्रा अतिशय चांगल्या प्रमाणे पार पाडावी आणि देवस्थानने उपलब्ध करून दिलेल्या सुखसोयीचा उपभोग घ्यावा. तसेच देवस्थानने आपल्याला इन्कम टॅक्समध्ये सूट होण्याकरता 80Gची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. तरी देवस्थानला देणगी देऊन आपण 80Gची सोय उपलब्ध करून घ्यावी, जेणेकरून देवस्थानचा उत्कर्ष होईल. तरी आपली पावती ट्रस्ट ऑफिसमधूनच घ्यावी. या ट्रस्टचा कोणीही इसम बाहेरगावी वर्गणीसाठी पाठवला जात नाही. संपर्क ट्रस्ट ऑफिसमार्फत साधून आपली देणगी द्यावी व देवस्थानच्या उत्कर्षात आपला सहभाग वाढवावा, ही सर्व भाविकांना नम्रतेची व कळकळीची विनंती.
श्रीनाथ मंदिरात येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक स्वागत. चालू वर्षी चैत्र यात्रा 2024 रविवार पार पडत असून येणाऱ्या सर्व भाविकांनी ट्रस्टनं केलेल्या सुविधेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच चालू वर्षापासून ट्रस्टने वर्षभर अन्नदान सप्ताह चालू केलेला आहे. या अन्नदान सप्त्यात सर्व भाविक भक्तांच्या सहकार्यातून हा अन्नदान सोहळा वर्षभर पार पडणार आहे. तरी भाविक भक्तांनी ट्रस्ट ऑफिसमध्ये येऊन आपली देणगी द्यावी व देवदेवस्थान ट्रस्टला सहकार्य करावे, ही नम्र विनंती.
श्री क्षेत्र खरसुंडी येथील श्री सिद्धनाथाची चैत्र यात्रा म्हणजे sasankathi sohala आणि पालखी सोहळा हा दिनांक 5 मे 2024 रोजी संपन्न होत आहे. त्याचबरोबर 6 तारखेला इथला रथोत्सव होणार आहे. आणि आत्ता आपण बघितलं की ट्रस्टच्या वतीनं कोणकोणत्या सुविधा दिल्या. आपल्या चॅनलचे आत्ता श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्टचे चेअरमन यांनी संवाद साधला. त्याचबरोबर ट्रस्टने इथे आता आपण बघितलं की देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांना कोणताही, सध्या उन्हाळा प्रचंड आहे, त्यामुळे कोणताही त्रास होऊ नये यासाठी ट्रस्टच्या वतीने दर्शनबारीची सोय केलेली आहे. त्याचबरोबर देवस्थानच्या पाठीमागच्या बाजूला भव्य असा मंडप घालून तिथूनही बारीची सोय केलेली आहे. आणि कोणत्या भाविकांना उष्माघाताचा त्रास होऊ नये यासाठी देवस्थानच्या वतीनं ॲम्ब्युलन्सची सोय इथं केलेली आहे. त्याचबरोबर यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विटा येथील अग्निशामक दलाची एक गाडी इथं बोलवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता सध्या आपण पाहिलं तर गेले वर्षभर इथं प्रचंड प्रमाणात ट्रस्टच्या वतीनं विकास कामे सुरू आहेत. त्यामध्ये आता बघितलं तर इथं पूर्वी फरशी होती, ती बदलण्यात आली आहे आणि तिथं दगडी फरशी घालण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पूर्वीचा हेमाडपंथी झळाळी प्राप्त व्हावी मंदिराला यासाठी स्लँड बास्टिंगचंही काम 5-6 महिन्यापाठीमागे इथं झालेलं आहे. त्याचबरोबर इथं आता देवस्थान ट्रस्टच्या वतीनं वर्षभर अन्नदानाची इथं सुरुवात केलेली आहे. देवस्थानच्या वतीनं आवाहन करण्यात आले की त्यांचे कोणताही प्रतिनिधी देणगीसाठी बाहेर जात नाही. देणगी पावती किंवा अन्नदानासाठी कोणाला मदत करायची असेल किंवा देवस्थानाला कोणतं सहकार्य करायचं असेल तर त्यांनी रितसर ट्रस्ट ऑफिसमध्ये यावं आणि रितसर आपली देणगी जमा करावी आणि पावती घेऊन जावी, असं आवाहन त्यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.